या गहिऱ्या, शांत, विश्रांती देणाऱ्या ध्यानसत्रात तुमचं स्वागत आहे. या ध्यानाकरिता तुमच्या नेहमीच्या आरामदायी बिछाण्यावर पाठीवर झोपा. शरीर अगदी हलकं, मोकळं सोडा. डोळे अलगद बंद करा. विश्रांतीची, गाढ, शांत झोपेची वेळ आली आहे. माझ्या आत गाढ झोपेची शांत लाट वाहते आहे. झोपताना माझे शरीर प्रत्येक क्षणी अधिक सैल आणि रिलॅक्स होत आहे. तुम्ही आता झोपेच्या दाराच्या आत पोहोचला आहात. कोणत्याही विचारांचा विरोध करू नका. विचार येतील तसेच निघून जातील. प्रत्येक क्षणासह तुम्ही अधिक गाढ झोपेत शिरत आहात.